जलजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनो, एवढं असतं का? उतानं गाडगं भरलं ना राव मुतानं. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जलजीवन मिशन अंतर्गत रानमसले नवीन नळ पाणी पुरवठा योजनेत गैरप्रकार व भ्रष्टाचार करणे खालील व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्यात यावे व अपहरित रक्कम वसूल व्हावे. याकरिता सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसचे प्रतिनिधी राजकुमार शहाजी तगारे, राहणार रानमसले, तालुका उत्तर सोलापूर यांच्या तक्रारीचा विचार करून अभिजित गायकवाड ठेकेदार, ग्रामसेवक रानमसले रामचंद्र कांबळे, पाणी पुरवठा अध्यक्ष तथा सरपंच रानमसले मनोहर क्षीरसागर, संदर्भ उपअभियंता पाणी पुरवठा जाधव यांनी संगनमत करून शासन रकमेचा अपहार केला आहे. इस्टिमेटप्रमाणे कामकाजही केले जात नसल्याने दर्जाहीन काम होत असून वाढीव रक्कम मागणी करण्यासाठी मुदतीमध्ये कामकाज करण्यास कसूर करून आर्थिक लाभ मिळवला आहे. रानमसले येथील नवीन नळ पाणी पुरवठा योजनेसाठी रुपये एक कोटी सहासष्ट लाख शहाण्णव हजार एकाहत्तर इतक्या रकमेचे वर्क ऑर्डर बारा महिने मुदतीकरिता दिनांक सत्तावीस एक दोन हजार तेवीस रोजी कार्यारंभ आदेश दिला आहे. दोन मे तिरुपती कंस्ट्रक्शनचे ठेकेदार श्री अभिजित गायकवाड यांच्या कार्यपद्धतीवर अनेक नागरिकांच्या तक्रारीवरून सदर कामात होत असलेला गैरप्रकार, भ्रष्टाचार दैनिक सकाळ यांनी जनतेसमोर आणला आहे. इस्टिमेटमध्ये नमूदप्रमाणे पाईपलाईन जमिनीत पुरलेली नाही, फुटकी चीर पडलेली निकृष्ट दर्जाची पाईपलाईन टाकली आहे. विहिरीवर रिंग न टाकणे, जिथे पाईपलाईनचे क्रॉसिंग होते त्या जागी कॉन्क्रीट केलेली नाही. अशा प्रकारे बेकायदेशीर कामकाज केलेले आहे. कामाची मुदत संपली असताना सुद्धा श्री जाधव यांनी वरिष्ठ अधिकारी यांना लेखी कळवली नाही व मुदत वाढ करून घेतलेली नाही. पाईपलाईन एस्टिमेटमध्ये नमूदपेक्षा कमी इंचीची टाकली आहे. सदर कामात दोन क्रमांक ते चार क्रमांक यांनी क्रमांक एक यांना मदत केली आहे. अशा प्रकारे एक ते चार यांनी संगनमत करून भ्रष्ट कामकाज केले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी उत्तर सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.